गौरी, ए गौरी.
आले ना दादा.
ए बाई, अगं झालं का जाऊ?
अरे हो रे बाबा, थांब की थोडं. किती काय करशील?
ए बाई, तुझा देव एका उदबत्तीने खुश होत नाही का? किती सांगायचं, सकाळ दोन संध्याकाळी दोन, म्हणजे महिन्याला तू साठ उदबत्त्या जास्त लावते.
दादा तू पण ना इतकी काटकसर.
इथे कमवायला मला लागतं, जेव्हा तू कमवायला लागशील ना तेव्हा कळेल तुला.
दादा तू पण ना.
ए बाई, तो डबा देते का जाऊ आता?
सई, गॅस पशी डबा ठेवलाय, दे बाई.
ए सई, आवरलं का? काय ग सई, उद्या येते ना सहलीला?
ओ काका, पाठवा ना सईला पण.
हम्म हम्म पाठवा ना सईला. तुमचे बाप असतील पैसे वाले, माझ्याकडे नाहीये पैसे.
हम्म, नेहमीच ते, त्यात का नवीन? काय काका, तुम्ही हजार रुपये तर लागताय.
हो का, मग दे तू. अभ्यास करायचा, शाळेत जायचं, ते सोडून काय करत फिरतील.
हं, काय बाई माणूस आहे. हं, एवढा चिंगूस माणूस नसावा.
काय तुझा पप्पा आहे बाई, नुसतं कुत्र्यावानी हाडहाड करतो. ए गप्प बसा, काही पण नका बोलू.
मला तर वाटतंय बाई, याच खोडीमुळं तुझी मम्मी रागाने गेली असेल.
ते बिचारे एकटे काय काय बघणार. आणि हा मम्मी पण काय कमी आगाव नाहीये.
गुड मॉर्निंग दादा.
Good morning.
काय मग भाऊ, वेळेमध्ये चला थोडं.
हा हो, ते झालं, थोडा वेळ झाला यायला झाला.
चला चला, सोडा ते आता, लागा कामाला. प्रांजल,
हां सर.
ते परवा दिलेल्या सगळ्या फाईल्स झाल्या क्लिअर?
हो सर, थोडं बाकी आहे, ते आज मी पूर्ण करते.
ओके ओके, ठीक आहे. ते झालं का सांगाल मला.
Okay sir.
हम्म, कार्तिक, मी यामध्ये खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स सेव्ह केलेले आहेत.
हा सर. हो.
हे एक दोन दिवसामध्ये मला तू पासवर्ड आणि डॉक्युमेंट्स सगळं क्लिअर करून देणार आहेस.
ठीक आहे.
ओके, मला दुसऱ्या ऑफिसला काम आहे, मी तिकडे जातोय.
हो. Okay sir.
Okay.
आता इतकं टेन्शन आहे आणि त्यात हे आता नवीनच अवघड आहे.
काय मग दादा, आजकाल लयच खुश दिसता, काय भानगड आहे?
मला एक सांगा, मी तुम्हाला कोणत्या अँगलने खुश दिसतोय बरं?
जाऊ द्या, सोडा.
काय सोडा?
अं, मी काय म्हणत होते,
हा म्हणा काहीतरी.
मग डब्याला भाजी कसली आणली?
काय बटाट्याची भाजी आणली आहे, पाहिजे का तुम्हाला?
तसं नाही हो दादा, पण कधीतरी बदला मेन्यू. रोज नुसते बटाटे बटाटे.
मी काय म्हणत होतो, डबा कोणाचा आहे?
म्हणजे काय, तुमचाच.
भाजी खाणार कोण आहे?
तुम्हीच की.
मग मला सांगा, तुमचा प्रॉब्लेम काय आहे?
मला काही प्रॉब्लेम नाही. जाऊ द्या बाबा, तुमच्याशी बोलायलाच नको. सहज मजा केली तर नुसती चिडचिड चिडचिड.
देवा, मी न चुकता दररोज तुझ्या मंदिरात दर्शनाला येतो आणि तुझ्याकडं मागणं मागतो. मला सुखात ठेव, समाधानी ठेव, भरपूर पैसे भेटून दे. पण तू माझं एक सुद्धा मागणं नाही ऐकत रे. आणि तो माझा मित्र राहुल कधी मंदिरात सुद्धा नाही रे, पण तो किती आनंदात आणि समाधानी सुखात असतो. तर आता माझं एक मागणं आहे, लवकरात लवकर मला भरपूर पैसे भेटून दे आणि मला सुखात ठेव. हॅलो, हां बोला ना सर.
अरे कार्तिक, जे करायचं तेच केलंस.
काय? अहो मी मी काय केलं हो?
तुला मी किती समजून सांगितलेलं होतं की हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे आणि सांभाळून ठेव. शेवटी तू जे करायचं तेच केलंस.
काय राव एवढा टाइम पडतो, लवकर यायचं ना, टाइम होऊन गेला ना.
काय सांगतो कटकटी घरच्या बाबा, काय सांगतो बाबा कटकटी. बहीण वेगळीच मला घेऊन चाल घेऊन चाल, त्या पोरीचं वेगळंच मला घेऊन चाल. काय बरं, लई टाईम झालाय, चाल पटकन.
गाडी कोणाची आणली तू आज?
गाडी बाबा मित्राची आणली, काय सांगतो, माझी गाडी पंक्चर झाली. पाहू आता लय तो चाललाय तिथं जाऊन पाहू काय होतंय का. काय एक तर आहे ना म्हणजे पाय तो लय चाललाय त्या मंदिरात, चाल चाल, पाहतो काय होतंय बरं जाऊन.
चल काय झाला मरत. काय रे कोणी करतो?
काय नाही, इकडे चाललो होतो. तुम्ही कुठे चालले?
अरे दर्शनाला चाललोय मंदिरामध्ये.
हो का? येऊ दे ना मग मला बी.
बरं मग नको रे,
तिथपर्यंत चाललाय ते येऊ दे ना मला पण दर्शनाला.
नको रे बाबा, गाडी दुसऱ्याची एक तर मी आणले. बाई शीट कुठं?
अरे गेलो असं ना मग आता काय भेटलाय तेवढ्यात.
जा गेलो असतो ना.
एक तर पेट्रोलला पैसे माझ्याकडे कमी आहे. काय बाबा तू पण आहे ना.
अरे मी टाकतो, चाल जाऊ दे, मी टाकतो.
ठीक आहे ना, किती पेट्रोल लागणार आहे बा, ते गप कसं जाऊ आपण.
काय अरे टायर घसत आहे किती, काय होतंय त्याचा काही विचार.
किती पेट्रोल लागणार आहे? मी टाकतो ना, चाल ना.
अरे बाबा
बरं टाक, शंभर रुपयाचं तुला टाकावं लागेल.
हा, टाकतो चाल.
हा सांग बस, हा चल, हा बस
जा चल, काय विषय नाही एवढं, काय गणगण करतो काय माहिती बाबा सकाळी एवढं.
बस पटकन.
एवढ्या माणसाचा पवा नाही रे. तरी वागला झाला.
अरे काय झालं गाडीला?
घ्या आता झालं समाधान. अरे मी सांगत होतो आधी ट्रिपल सीट बसू नको, दुसऱ्याची गाडी आहे आणि डोक्याला एक एक त्रास आहे, टाइम झाला आधीच जायला.
अरे प्लग प्लग लूज झाला असेल.
काय प्लग लूज झालाय.
पेट्रोल आहे का बाय बरं?
हा पेट्रोल आहे का म्हणजे मी सांगत होतो ट्रिपल सीट बसू नको.
टेबल शीट बसली काय गाडी बंद होते काय बाबा तू पण?
अरे बाबा इथं दुसऱ्याची गाडी मी आणली, तुम्हाला काय लागत आहे? घ्या आता करा.
चालू बंद करा एकदा.
हा करा.
काय कटकट करशील काय माहिती बाबा. थांब बरं. काय का नाही यार.
काय गणगण येते काय माहिती. हा आता गाडी दुसऱ्याची आणली, त्याला सांगत होतो टिबल सीट बसू नको, आला बसून आता काय भरून देणार आहे का? इकडे तो मला माझ्या नावाने बॉम्बा मार. मी आधीच सांगत होतो टिबल सीट बसू नको, घे त्याला घे बसून. आता आता ती गाडी का कोण नीट करून देणार आहे?
या बाबा अरे
ए बाबा या. चक्रम बिक्रम आहे काय रे तू? येडा बिडा आहे काय तू? एडा मी प्लग हातात धरला आणि तू किक मारतोय. ती एक कटकट गेली तिकडे, ती वेगळीच. चुकून बसलो मी तुमच्या गाडीवर.
काय हो, कुठे चालले? दिंडोरीला चालले काय? मला पण येऊ द्या ना.
बाबा इकडं आम्हाला झालं गाडी बंद पडली.
हा
तो आला आणि सांगतो मला नाही काय
ए काय रे झाली का चालू?
नाही ना हो राहिली ती.
हा होईल.
हे काय काय याचा काय प्रॉब्लेम आहे?
ते म्हणते मला यायचंय दिंडोरीपर्यंत.
अहो
दिंडोरी पर्यंत.
हा
हा
हा आधीच हाऊस आणि त्याच्यात पडलाय पाऊस. बसा आता, इकडे गाडी बंद पडली तो वेगळा डोक्याचा त्रास झालाय आणि म्हणतो मला यायचंय.
होईल चालू, होईल चालू. किक मार, किक मार.
हा होईल चालू. हा मारा की.
थोडी लोटू का?
नाही रे
लोटून चालू होईल ना.
अरे बाबा वैताग नको देऊ डोक्याला, आधीच मला टेन्शन व्हायला. हा, तू बाबा.
काय हो भाऊ, तुम्ही तर स्वामींचे भक्त ना? स्वामी भक्तांना असा राग हा शोभा देत नाही.
हा घ्या शिकवा आता आम्हाला तुम्ही. काय आहे, काय सांगती
अहो घ्या स्वामींचं नाव, मारा किक.
घ्या, मी सांगत होतो.
कसा तरी तो सांगत होता स्वामीचं नाव घ्या स्वामी बाग.
हॅलो.
अरे कार्तिक,
हा हो सर.
नाही नाही, मला तू अजिबात काही कारण देऊ नकोस. मला ते डॉक्युमेंट दोन दिवसात पाहिजे म्हणजे पाहिजेच.
काय आहे? काय चाललंय? काय भेटणार आहे हे करून? कशाला करता उगीच असलं काही? नका करू असं काही.
हे गुरुचरित्र पारायण करतोय भाऊ मी, हे माझ्या जीवनाचं सार्थक होण्यासाठी. हे जग सोडल्यानंतर मला याचाच उपयोग होणार आहे.
ह्या असली दगडाची पूजा करून काहीच नाही भेटणार आहे. मी दररोज हेच करत आलो, दररोज न चुकता मंदिरात दर्शनाला जायचो. आज मला हे दिवस पाहायला लागू राहिले, त्याच्यामुळे सांगतो असं काही करत नका बसू.
हे स्वार्थी माणसा, देवाकडे काय मागावं कळतं का तुला? जा मूर्खा, सात दिवसात तुझा सात दिवसात सात दिवसात तुझा मृत्यू अटळ आहे.
अरे बाबा तू काय उगाच टेन्शन घेऊ राहिला, काय एवढा विचार करतो, डोक्याला ताप हाताने करून घेऊ राहिला. असं काय नाही होणार, विचार सोडून दे.
नाही रे बाबा, मला गॅरंटी झाली आता, त्या साधूचा शब्द खोटा नाही होणार. मी मरणार सात दिवसात आहे ना, मी मरणार बरं का. त्या साधूचा शब्द कधीच नाही खोटा होणार. किती चांगलं आयुष्य होतं रे माझं, सगळ्या गोष्टी मला भेटल्या, पण ज्या नाही त्याच्या मागे मी धावत राहिलो रे, पैशाच्या मागे मी धावत राहिलो आणि आयुष्याची बरबादी करून घेतली रे. आता सात दिवसात मी मरणार आहे रे, मरणार आहे मी सात दिवसात. काय करू, मी मरणार आहे सात दिवसात, आता मी मरणार आहे.
अरे
तू ऐक, तू ऐक, तू ऐक, माझ्या माझ्या बहिणीला आणि माझ्या पोरीला सांभाळशील ना तू?
अरे बाबा बोल, हा बोल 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 बोल. तू ना काही पण यार, हा मी सांभाळ मी सांभाळल मी सांभाळल बस तू गपची बस, गपची बस.
सात दिवसात मी मरणार आहे,
हे बघ माझं एक आहे, तुला वाटतं ना तू मरणार आहे.
हा मी मरणार आहे सात दिवसात, मी मरणार आहे रे सात दिवस.
हे बाय तू एक काम कर, एक काम कर, तू मरणार ना सात दिवसात, मग आता कमीत कमी आता तरी तू चांगला जग ना, चांगला जग ना, आनंदात जग.
हा हा मरणार आहे. हा मी मी आता फक्त माझ्या मुलीसाठी आणि बहिणीसाठी जगल रे.
हं? तू सा, सारखा सा, सारखा बहिणीशी पोरीशी भांडत आला ना सारखा, मग कमीत कमी आताच्या आठ दिवस तरी तू त्यांना सुखात ठेव, चांगलं बोल त्यांच्याशी, मित्राशी चांगला वाग.
हा
हं?
बरोबर आहे.
आठ दिवस तरी चांगलं जग तू. चाल टेन्शन रड नको, चाल तू, चाल रड नको, चाल गपचीप चाल, रड नको.
काय यार त्यांची.
दादा काय रे, तू आज खूप घाई घाईने बोलवलं.
मी तुम्हाला कधीच कुठे फिरायला घेऊन गेलो नाही ना, आणि काही खायला तर मुळीच नाही घातला. चला आज आपल्याला फिरायला जायचं आहे.
ये आपल्याला आज फिरायला जाय.
या भाऊ नमस्कार. आज तर चक्क फॅमिली सोबत या ना, बसा बसा या बसा.
तुला काय घ्यायचं बाळा? तुला काय घ्यायचं?
आईस्क्रीम.
तुला आईस्क्रीम? हो, दोन आईस्क्रीम द्या बरं.
दादा तू काहीच नाही घेतलं?
हं? नाही नको आहे मला ग, तुम्ही खा. कोणीकडे इकडं?
कामावरून आलो इकडं.
बरं बस, घे पावाडा घे.
तुला पण घे ना.
हं, मला नको. बरं येऊ का मग?
या भाऊ या, यात राहता, काळजी घ्या. ये बाळा.
किती छोटंसं आयुष्य असतं रे माणसाचं, पण तो पैशाच्या आणि धनसंपत्तीच्या नादात सर्व काही विसरून जातो रे. आता मीच बघा ना, पैशाच्या मागं धावता धावता आयुष्य संपलं रे, पण पैशाची हौकाही नाही संपली. अरे काय कामाचा तो असा पैसा जो आपल्या कुटुंबाला, आपल्या बहिणीला, आपल्या मुलीला जर सुख देत नसेल तर असा पैसा कमवून काय करायचंय रे? माणूस आपलं जे काही जीवनातलं सत्य आहे का आपल्याला कधीतरी मरायचंय, किती कमवायचं, कसं कमवायचं, काहीच नाही रे. माणूस फक्त एक आंधळ्यासारखा धावत असतो, धावत असतो आणि आपल्याला कधीतरी मरायचं हेच विसरून गेलेलं आहे. पण मी आठ दिवसात असा जगलोय ना, मला पूर्ण आयुष्यभरात नाही रे जगता आलं. माझ्याकडून काही चुकी झाली असेल ना, मला माफ करा आणि येतो मी आता.
हे गुरुचरित्र पारायण करतोय मी. हे जग सोडल्यानंतर मला याचाच उपयोग होणार आहे. अरे बाबा, तू देवधर्म मानत नव्हता, त्या दगडांची पूजा करत नव्हता, मग आता तू पारायण का बरं करतोय?
माफ करा मला, मी स्वार्थापायी सगळं विसरलो होतो, पण मी तर सात दिवसात मरणार होतो ना, आणि आज सातवा दिवस तरी मी जिवंत कसा? काय नेमकं तुम्ही कसं सांगितलं होतं?
अरे बाबा, तू व्यवस्थित ऐकलं का? कधी काय कुठं कसं काय होईल, तू तसाच निघून गेला.
खरंय.
अरे मी सात दिवस बोललो, पण हे सात दिवस नाही, आयुष्यामध्ये आठवड्यात सात वार येतात.
या सात वारामध्ये तुझं आणि माझं मरण कधी असू शकतं, म्हणून मी तुला सात दिवस बोललो. अरे तू काय आणि मी काय, संपूर्ण जग हे मरणाकडे जाणार आहे. जगातील प्रत्येक माणूस आपला मृत्यू जर डोळ्यासमोर ठेवून जगला तर तो कधीच दुखी होणार नाही.
खरंय, सगळं काही भगवंतानी मला भरभरून दिलं, पण मीच लालची स्वार्थी ठरलो. मीच जास्त मिळावं म्हणून मीच स्वार्थ करत राहिलो आणि उगाच देवाला आणि नशिबाला दोष देत राहिलो. पण खरं आहे, माणूस जर स्वतःचा मृत्यू डोळ्यासमोर घेऊन जगला ना तर माणूस कधीच दुःखात जाणार नाही आणि म्हणूनच मृत्यू हाच एक सुखाचा शोध आहे.